खानापूर आटपाडीचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुहास भैया बाबर यांच्या हस्ते सौर ऊर्जेच्या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी माननीय दिलीप पवार तसेच प्रवीण कुमार पवार यांच्याकडून वासुंबे येथील श्रीनाथ मंदिर तसेच जिल्हा परिषद शाळेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प भेट दिले. यावेळी सरपंच सुरेश गायकवाड तसेच यशवंत शेठ चव्हाण, भरत तात्या पवार, विजय अप्पा चव्हाण, माजी सरपंच बाळू शेठ पवार, विकास पवार, सोमनाथ पवार, पंढरीनाथ पवार, तानाजी पवार तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या या वासुंबे गावामध्ये गावात असलेले सगळी मंदिरं आणि शाळा या सगळ्यांसाठी सौर ऊर्जेचं पॅनेल आणि त्याचं सगळं इन्स्ट्रुमेंट ज्यांनी देणगी स्वरूपामध्ये दिले ते आदरणीय दिलीप शेठ, आदरणीय सुहास शेठ, प्रवीण शेठचे बंधुराज आणि तुमच्या सर्वांचं खरं मी अख्ख्या मतदारसंघाच्या वतीने तुमच्या दोघांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानेन. या कार्यक्रमासाठी मी आता काही फारशी कोणाची नावं घेत नाही. गावातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी. वासुंबेवाल्यांचे एक वैशिष्ट्य आहे, भाऊ कायम सांगायचे की एवढं करा, परत आमचं काय काम तुमच्याकडे आप्पा काय राहत नाही, असं कायम वासुंबेवाले म्हणायचे. आज तसंच केलं. आता आज फक्त कार्यक्रम उद्घाटनाच होता. तात्या काय म्हणले, दोनच गोष्टी सांगतो, ते दोनच्या जागा सहा. आणि परत दुसरी आयडिया अशी की परत दादांना बोलायला लावलं, तुमच्या सहा, यांच्या दोन, आणि परत मामाने बोलायला लावलं दोन आणखी बापू.
हे अत्यंत संवेदनशील आणि हुशार असलेलं गावाचं लक्षण आहे आणि मला असं वाटतं की अत्यंत चांगल्या पद्धतीने शेवटी असं आहे, सगळं शासन करेल या विश्वासावरती न राहता कुठंतरी आपला सहभाग या गावाच्या विकासामध्ये असला पाहिजे. या भूमिकेतून तुम्ही खूप मोठं काम केल्याबद्दल मी तुमचं या ठिकाणी आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. राज्य शासनाचं अत्यंत काळजीपूर्वक आणि एखाद्या गोष्टीवरती फार ज्या गोष्टीवर लक्ष दिले राज्य शासनानं ते सौर ऊर्जेवरती आता खूप ताकदीनं त्या ठिकाणी लक्ष दिले. म्हणजे ज्या दिवशी विधानसभेची निवडणूक झाली, पहिलं अधिवेशन ज्यावेळेस सुरू झालं होतं, पहिल्या अधिवेशनाच्या पहिल्या भाषणामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एकाच गोष्टीवरती भाषण केलं होतं की सौर ऊर्जेवरती भाषण केलं होतं आणि त्यांचा 2028 पर्यंतचा काय प्लॅन केला आहे, काय ध्येय आणि धोरण आखले या सौर ऊर्जेवरती त्यांनी सांगितलं होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की 2028 पर्यंत या राज्यातली 48 ते 50% हे वीज उत्पादन हे सौर ऊर्जेवरती न्यायचं, यासाठी त्यांनी एक मोठा प्रयत्न केला आणि त्याची सुरुवात आता अत्यंत ताकदीने झाली आहे. तुमचे आभार एका गोष्टीचं का मानले पाहिजे. 3-4 दिवसापूर्वी इदानी साहेब आपल्या MSCB त्यांनी पत्र दिले, सगळ्या आमदारांना त्यांनी पत्र लिहून दिले की सौर ऊर्जेचा जेवढं जास्त तुम्ही प्रचार कराल तेवढा जास्त प्रचार करण्याची त्यांनी जबाबदारी सगळ्या आमदारांच्यावरती दिली आहे. आणि ते देताना त्यांनी असं सांगितलं मला की तुमच्या घरावर तेवढं सौर ऊर्जा बसवून टाका लगेच. त्याला कारण असं आहे, मी किती लोकांचा अभ्यास केला मला माहित नाही, पण कोयना धरण जे आपलं आहे ते 105 TMC धरण आहे आपलं आणि जवळपास आता त्या धरणापासून सांगलीपर्यंत जेवढी गावं आहेत त्या सगळ्या गावांचे सिंचन, टेंभू, ताकारी, म्हैसाळ ह्या सगळ्या उपसा सिंचन योजना, सगळे साखर कारखाने, सगळ्या इंडस्ट्री या सगळ्यांना त्या धरणातून जाणारं जे पाणी आहे ते वर्षाचं पाणी जवळपास 35 ते 38 TMC फक्त पाणी आपण त्या सगळ्याला वापरतो. उर्वरित जे पाणी आहे ते सगळं लाईट तयार करायला वापरतो आणि ते पाणी एकदा दोनदा वापरल्यानंतर डायरेक्ट जातं समुद्राला मिळतं. त्या पाण्याचा सिंचनाला उपयोग होत नाही. कदाचित शासनाच्या डोक्यात असं असेल की जेवढं जास्त सौर ऊर्जेवरती आपण जाऊ तेवढं या सगळ्यांचं जे हायड्रो प्लांट आहे ते पाण्यापासून लाईट तयार केलं जाते, त्याच्याऐवजी ते पाणी सिंचनाला देता येईल का यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि जास्तीत जास्त सगळे उत्पादन हे सौर ऊर्जेवरती जावं म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आता आज आपल्याला जागा सोडतायत. परवा JSWनं 2000 एकर जागा आपल्याकडे घेतली आटपाडी तालुक्यामध्ये, सौर ऊर्जेचं पॅनल त्यांना उभा करायचं आहे. मला असं वाटतं की आता राज्य शासनानं सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये जवळपास 4 ते 5 ठिकाणचे सबस्टेशन, ज्या सबस्टेशन पासून आपलं गायरान शेत जमीन जवळ आहे अशा 5 ते 7 सबस्टेशनच्या जागा त्या ठिकाणी ताब्यात घेऊन त्यांनी त्या ठिकाणी 5-5, 7-7 मेगावॅटचे प्लॅन्ट उभा सुद्धा केले. काही ठिकाणी मला असं वाटतं की एक महिन्याभरात आपले 4 प्लॅन्ट त्या ठिकाणी काही चालू होतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे सौर ऊर्जेची लाईट त्या सबस्टेशनला तिथंच द्यायची शेजारी, आणि त्या सबस्टेशनवरती असलेले जे अवलंबित गाव आहे त्या गावातल्या शेतकऱ्यांना दिवसा लाईट देऊन टाकायची शेतीला आणि ती मोफत द्यायची. त्यासाठी शासनाचा इतकं ताकदीनं प्रयत्न चालू आहे आणि मला असं वाटतं की अत्यंत स्तुत्य उपक्रम तुम्ही या ठिकाणी केलाय. आता वासुंब्याला देणगी दिली तुमच्या दृष्टीने महत्वाचं आहे का नाही, माझ्या दृष्टीने काही फारसं महत्वाचं नाही. सगळ्यात श्रीमंत गाव आहे, तुम्ही द्यायलाच पाहिजे. आता माझी विनंती फक्त एवढीच आहे की आता मी विचारलं सोलर कोणी बसवलं, तर देणगीदारांनी सोलर त्या ठिकाणी, म्हणजे तुमचं एजन्सीच आहे बरोबर ना, प्रवीण भाऊंची एजन्सी त्या ठिकाणी काम करते.
हो, बरोबर. हो, एजन्सी, हा एजन्सी.
तुम्हाला दुसरी माझी विनंती की तुम्ही एक मला काम सांगितलं की नळ पाणी पुरवठा योजनेची जी योजना आहे ती सगळी सोलरवरती न्या. 5 गावांचा प्रस्ताव गेला, जिल्हा नियोजन समितीमध्ये नाविन्यपूर्णमध्ये ते बसवून देण्याची जबाबदारी माझी, त्यात तुम्हाला मी अडचण देत नाही. आता वासुंब्यामध्ये किती गाव आहेत, किती घर आहेत, त्या सगळ्या घरावरती कसं सोलर बसेल?
आम्ही दिलीप चौघ.
सगळं पालकांना देऊन उपयोग नाही, सगळ्यांचं लाईट बिल शून्य झालं पाहिजे. आता त्याला कुणाला 1 किलोवॅट लागेल, कुणाला 2 किलोवॅट लागेल. माझ्या माहितीप्रमाणे 3 किलोवॅट पर्यंत जर केलं तुम्ही तर बऱ्यापैकी परत मोफतच बसते. प्रधानमंत्री सौर घर योजनेमध्ये जी स्कीम आहे त्याला आता अनुदान पण आहे. तर मला असं वाटतं की हळूहळू हळू मी एका दिवसात एका महिन्यात होण्यासारखं नाही, पण मी गार्डनसाठी प्रयत्न करायला लागलोय, तुम्ही वासुंब्यासाठी प्रयत्न करावा अशी मी अपेक्षा या ठिकाणी मुद्दाम व्यक्त करतोय. तर ते आता काय सुरुवात आपल्यापासूनच करायची. म्हणजे आता इथे जेवढी बसलेत की नाही त्यांनी सगळ्यांनी आपापल्या घरावरती सोलरसाठी पॅनल बसवायची व्यवस्था करा. मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय, इतक्या ताकदीने प्रयत्न चालू आहे की विट्यामध्ये जवळपास 100% हॉस्पिटल्स आता सोलरवरती गेले. जेवढे व्यवसाय आहेत नाही मोठे, ते सगळ्या मोठ्या व्यावसायिकांना आता सोलरचं कंपल्शन केलं. आता माझं स्वतःचं क्रशर आहे, मला सतत आता आमचा रेट मुद्दाम वाढवला आहे इलेक्ट्रिक. आता आम्हाला 16 रुपये प्रति युनिट लाईट चालू आहे. का उद्देश त्यांचा एवढा आहे की आम्ही सगळ्यांनी सोलरचं, मला असं वाटतंय की भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला सोलरशिवाय पर्याय नाही. पूर्वीच्या सोलरची परिस्थिती वाईट होती, पण आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली की निश्चितपणे त्याच्यातून येणारं उत्पन्न आता तात्यांनी सांगितलं किती शिल्लक आहे अजून,
15
15 युनिट झाले सकाळपासून.
सकाळपासून 15 युनिट झालं तर.
सकाळपासून 15 मिनिट तिथं तयार झाले. मला असं वाटतंय की 25 वर्ष त्या सोलरच्या पॅनलला त्याला काय होत नाही अशी परिस्थिती आहे. अत्यंत चांगल्या दर्जाचे सोलर येत आहेत. वासुंब्यासाठी तुम्ही तयारी चालू करा. पहिलं सौर गाव आपल्या मतदारसंघातलं वासुंब व्हावं यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी.
कामांच्या बाबतीमध्ये आता जरा थोडं लाडक्या बहिणीमुळे जरा वडाताण झाल्या नाही असे नाही, पण जूनपासून ह्या परिस्थितीमध्ये निश्चितपणे बदल होईल. तुम्हाला जे अपेक्षित काम आहे आता ते वन विभागामध्ये जे तुमचे काम अडकले तुमचे एकटेच अडकले असं नाही. तर तुम्ही म्हणताय की इथं पाईपचं काम चालू आहे, डोंगरावरून पाईप यायला लागले, त्याच्या पुढे एक राहिले माहिती आहे का 100 मीटरमध्ये जिथं वर चढतंय पाणी तिथलं 100 मीटरचं काम राहिले. कशासाठी? फॉरेस्टनं काम अडवले. फॉरेस्टचे कायदे इतके स्ट्रिक्ट आहेत आणि त्या कायद्यांच्या पेक्षा खालचे अधिकारी आहेत का नाही त्यांची मानसिकताच नाही काम करायची. म्हणजे काय तरी अडवायचं. आता रेणाव्याच्या घाटातला रस्ता सगळ्या मतदारसंघातले रस्ते चांगले झाले, ते रेणाव्याच्या घाटात फॉरेस्टवाले कामच करून देत नाही. म्हणजे वैताग आणलाय. हाय त्याच्यावर डांबर टाकायला सुद्धा परमिशन घ्या म्हणते. मग यांची परमिशन कुठं जाते? हा, भोपाळ, नागपूर, दिल्ली. 6-6 महिने वर्ष वर्ष यांच्या परवानगी येत नाही. इतकी वाईट अवस्था आहे सगळ्या डिपार्टमेंटची आहे. मी याच्यावरती लक्षवेधी मांडली होती आणि त्याला उत्तर देताना मंत्री महोदयांनी सांगितले की एक मिटिंग लावून त्या मिटिंगमध्ये सगळे प्रस्ताव मान्यता देत आहेत का बघूया, त्यामध्ये तुमच्या प्रस्तावाचा समावेश करून तुमच्या फिल्टर टँकचं आपण त्या ठिकाणी काम मार्गी लावून देण्याचा मी शब्द देतो. दुसरा शाळेचा रस्त्याचा प्रश्न आहे, आमच्याकडून तुम्हाला कसलीही अडचण नाही. तुम्ही तक्रार तात्या मिटवून दिली की दुसऱ्या दिवशी आपण काम चालू करायला, टेंडर होऊ द्या न हो, कारण तो शाळेचा रस्ता आहे, तर मुलांच्या यायची व्यवस्था करून द्यायची जबाबदारी आपली सर्वांची आहे. तुम्ही फक्त तक्रार काय जर असेल ती तक्रार तुम्ही मिटवून द्यावी, तुम्हाला लगेच रस्ता करून देण्याची जबाबदारी माझी आहे. ते काम लवकरात लवकर व्हावं. तुमचं उर्वरित क्षेत्र सगळं ह्या पाईपवरती अवलंबून आहे. म्हणजे फुलबागेतल्या वड्यापासून सगळं आपण त्या ठिकाणी 100% क्षेत्र आपण ओलिताखाली येण्यासाठी वासुंबेचा आपण प्रयत्न करूया. निश्चितपणे हे गाव अत्यंत ताकदीनं भाऊंच्या काळापासून ते माझ्या दोन्ही निवडणूक, एक जिल्हा परिषद तुम्ही सगळे माझ्याबरोबर होता आणि अडचणीच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला जी खरी गरज ज्याला आमच्या कुटुंबाला होती त्याला तुम्ही सगळं बाजूला ठेवून तुम्ही आमच्या कुटुंबाच्या मागे उभा राहिलाय. त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे की मला तुम्ही जी संधी दिली आहे त्या संधीमध्ये ह्या गावाचा चौफेर विकास झाला पाहिजे ही भूमिका घेऊन मी त्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी 100% पूर्ण करेन. कधीही तुम्हाला अडचण येऊन देणार नाही. मी भाषणात त्याला सांगितलं होतं की तुम्हाला अभिमान वाटेल, मी पण जिल्हा परिषद असताना पण त्याच पटीने काम केलं होतं. आत्ता सुद्धा विधानसभेमध्ये ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळेला ह्या मतदारसंघाचा आवाज बुलंद राहील यासाठी सुहास बाबर शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल, त्यात कुठेही अडचण येणार नाही. मी त्यावेळेला सांगितलं होतं चुकीचं काम करणार नाही, चुकीचं काम होऊन देणार नाही आणि ज्या पद्धतीने भाऊंचे तुमचे ऋणानुबंध होते त्याच पद्धतीने तुमचे माझे ऋणानुबंध राहतील. तसंच काम करण्याची भूमिका घेऊन मी इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करेन अशी अपेक्षा तुम्हाला शब्द या ठिकाणी मी मंदिरामध्ये देतोय. आणि मला असं वाटतं की ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्या गावामध्ये किंवा ह्या मतदारसंघामध्ये एकही काम राहता कामा नये याची जबाबदारी मी 100% तुम्ही अगदी सगळी कामं झाली तुम्ही मला माहिती आहे वासुमध्ये काही ना काही घेऊन येणार आहेत माझ्याकडे. आणि मला असं वाटते की तुम्ही आलंच पाहिजे.
कारण ज्या वेळेला गावातलं काम संपतं त्यावेळेला गावातलं कोणी सक्रिय नाही असं चित्र समोर येतं. तुम्ही त्यामुळे जेवढं काम मागाल तेवढं तुमचं गाव सक्रिय आहे, संवेदनशील आहे याचं सिद्ध त्या ठिकाणी होत असतं. निश्चितपणे तुम्हाला या 5 वर्षामध्ये पूर्ण ताकद आणि या गावाचा चेहरा मला बदलण्याची जबाबदारी घेऊन आपण एकत्रितपणे काम करूया. मी तुम्हाला सर्वांना दोघांना धन्यवाद देतो. एक अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही या ठिकाणी केला आहे की याच्यातून सौर ऊर्जेचं गाव मात्र तुम्ही डोक्यात ठेवावं आणि त्या पद्धतीने काम करण्याची भूमिका घ्यावी अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यांना यात्रेच्या शुभेच्छा देतो. तुम्ही अजून कोणी मला निमंत्रण दिलेलं नाही, पण तरी सुद्धा मी तुम्हाला या यात्रेच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी भरत तुकाराम पवार, माजी सरपंच वासुंबे. आज आमच्या वासुंबे येथील ग्रामदैवत नाथ सिद्धनाथ आणि या नाथ मंदिराचा सालाबादप्रमाणे अष्टमीचा जो कार्यक्रम उत्सव असतोय तो आज आणि उद्याला या ठिकाणी साजरा होत आहे. या निमित्तानं आम्हाला असं सांगावंसं वाटतंय की तालुक्यातील म्हणा, या गावातील म्हणा, बरेच आपले गलाई व्यावसायिक हे सोन्या चांदीच्या व्यवसायामुळं संपूर्ण राज्यामध्ये व्यवसायाच्या निमित्ताने गेलेले आहेत आणि अशा व्यावसायिकाच्या निमित्ताने गेल्यानंतर त्यांना आपल्या गावामध्ये जसं देश पातळीवर बरेच ठिकाणचे उद्योग व्यवसाय, बरेच ठिकाणच्या प्रगती बघायला मिळतात, त्याप्रमाणे त्यांनाही वाटतं आपल्या गावामध्ये हे असावं ते असावं. त्याप्रमाणे आमच्या गावचे सुपुत्र श्रीयुत दिलीप शिवाजी पवार हे तामिळनाडूमधील करूर या ठिकाणी सोन्या चांदीच्या व्यवसायानिमित्त त्यांचा व्यवसाय गेली 50 वर्षापासूनचा आणि सौर ऊर्जेवरचा प्रकल्प त्यांनी त्या ठिकाणी म्हणा आणि अभ्यास करून त्यांनी हे केलं. आम्ही गावाच्या वतीनं त्यांना विनंती केली की असे प्रकल्प जर बसवण्यात आले तर बरं होईल. त्यांनी आम्हाला मुद्दा सांगितला की या ठिकाणी मला एक असं वाटतंय, म्हणले गावचे असणारे मंदिर, नाथ मंदिर आहे, राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, विठ्ठल मंदिर आहे आणि मराठी मुलांची शाळा हायस्कूल या ठिकाणी जर बसवलं तर सार्वजनिक ठिकाणी बसलं आणि त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग संपूर्ण शिक्षण संस्था आणि मंदिर म्हणजे सार्वजनिक ठिकाणी चांगला होईल गावाचा. त्याप्रमाणे येणारे लाईट बिल जे आहे, सर्व जर लाईट बिलाचा हिशोब केला तर आत्ताच्या काळामध्ये ते न परवडणारे सगळे लाईट बिल आहे आणि सार्वजनिक ठिकाणी या व्यवस्था टिकणं अवघड आहे. त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेऊन आम्हाला म्हणजे काय नाही बाबा, काय जातील ते पैसे जाऊ द्या, मी त्याने आणि आमच्या गावचे सुपुत्र प्रवीण कुमार शिवाजी पवार, मदुराई त्यांचा सोन्या चांदीचा व्यवसाय आहे, त्या दोघांनी प्रयत्न करून या ठिकाणी संपूर्ण या 3 किलो सौर ऊर्जेचा 3 किलो मेगावॅट सौर ऊर्जेचा जो काही खर्च येईल तो आम्ही दोघं तयार करून देतो आणि तो आपण बसवूया. आणि त्याचा योगायोग आम्हाला असा आला की अष्टमीच्या निमित्तानं हा प्रकल्प आपल्याकडे उभा राहतोय, याचा आम्हा सर्वांना गावकऱ्यांना आनंद आहे. आता या ठिकाणी असे प्रकल्प तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये उभा राहावेत म्हणून आम्ही अशा प्रकल्पाचा कुठेतरी प्रसिद्धीच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यात जिल्ह्यात याचा प्रसार व्हावा त्या दृष्टीनं आपल्या खानापूर आटपाडी तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय सुहास भैया बाबर यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि असे प्रकल्प जर त्यांच्या नजरेत आले तर त्यांना गावोगाव असे आमचा सोन्या चांदीच्या व्यवसायामुळे लोकांची जिद्द आहे, चिकाटी आहे की वासुंब्यामध्ये झाला हा प्रकल्प, असा आमच्या इतर गावामध्ये का होऊ नये, अशा पद्धतीचं एक माध्यम चांगलं उभं राहील. या सर्वांच्या सर्व कार्यासाठी या दोन दुकानदारांनी आमच्या गावामध्ये मन मोठं करून, खरं म्हणजे शिक्षण झाल्यानंतर माणसाला वाटतं आपल्या हे असावं ते असावं, या सुविधा सगळ्या कराव्यात म्हणून त्यांनी कसलाही मागपुढे न विचार करता आज 2,51,000 रुपये खर्च करून हा सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी सर्व मंदिरावरती आणि शाळेवरती बसवून हा एक मोठा आम्हाला इतिहास घडवून दिलेला आहे त्यांनी. आम्ही त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी गावकऱ्याच्या वतीनं आज त्यांचा आम्ही संपूर्ण गावाच्या वतीनं आज यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी एक तासाभरामध्ये हा कार्यक्रम आम्ही पार पाडणार आहे. त्यांचा आम्ही शाल फेटा या पद्धतीनं हारगुच्छ देऊन चांगला सत्कार करणार आहे सरपंचांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं. तर हा कार्यक्रम तरी चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि आमचे छोटं गाव जरी असलं तरी प्रत्येकाला जिद्द असते, आपलं छोटं गाव असलं तरी यात्रा असावी, इतर काही कार्यक्रम असतात ते सर्व असावं. आमच्या या नाथ मंदिरामध्ये जागृत देवस्थान असल्यामुळं सर्व भाविक भक्तांचं फार प्रेम आहे या ठिकाणी. आणि कसलीही उणीव न भासता आम्हाला ह्या नाथाच्या पांढरीमध्ये संपूर्ण कामामध्ये यश आलेलं आहे. यामध्ये आम्हाला यश आलं तरी आम्ही प्रयत्नही आमचं त्या पद्धतीने राहत असतो. या आमचे या ठिकाणी सर्व ग्रामस्थ यांचा चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे, सर्व दुकानदार मंडळीचा उत्साह आहे. आणि हा उत्साह कायम टिकवून ठेवण्यासाठी आमच्या गावचे सरपंच सुरेश तात्या गायकवाड हे त्यांची तशी दुसरी टर्म आहे या ठिकाणी, पण आम्हाला आश्चर्याची गोष्ट वाटते त्यांची उमेद आणि त्यांचा पळण्याचा प्रयत्न जो असतोय तो रात्रंदिवस ध्यास असतोय. अजून आपण विचार करत नाही, पण बारकाव्याने विचार केला तर घरापेक्षा त्यांचं गावावरती लक्ष आहे. कुठलाही एखादी बाब घडली काही तरी 10 मिनिटाच्या आत त्यांना पोहोचेपर्यंत त्यांना म्हणजे अजिबात चैन पडत नाही अशा पद्धतीचा प्रयत्न करणारे सरपंच आम्हाला भेटलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आमचा हा संपूर्ण गावाचा आता विकासाला आम्ही सर्वांनी प्रयत्न आम्ही करून हा यशस्वी प्रयत्न आम्ही करणार आहे. आणि आजचा या नाथाच्या अष्टमीच्या निमित्तानं तुम्ही पत्रकार या ठिकाणी आलात आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं हा कार्यक्रम आता पार पडत आहे. नाथचरणी सर्वांना आपण विनंती करूया, असंच आपला सर्वांवरती तुमचे आशीर्वाद छाया असू द्या आणि हे सर्व पुढील काळात हे सुखा समाधानानं दिवस जावेत हे नाथचरणी आपण विनंती करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव रवींद्र नारायण पाटील, माजी सरपंच, ग्रामपंचायत वासुंबे. आज आपल्या गावामध्ये नाथाष्टमीचा उत्सव पार पडत आहे. त्या निमित्तानं आज आपल्या गावात विविध कार्यक्रम होणार आहेत. आजपासून 3 दिवस कुस्ती असतील, या परत बैलगाड्याच्या असतील, आमलीच्या गाड्या असतील, तसेच इतरही कार्यक्रम बरेच होणार आहे. पण त्या निमित्ताने एक आपल्याला मोठी आनंदाची बातमी म्हणजे आपल्या नाथ मंदिरासाठी आपले दिलीप शिवाजी पवार करूळ आणि आमचे प्रवीण कुमार शिवाजी पवार मदुराई या दोघांनी आपल्या लाईट बिलाचा प्रॉब्लेम होत होता. वर्षाला 50-60 हजार रुपये आपण लाईट बिलासाठी लागत होते. त्यातनं मुक्तता व्हावी, गावाला काहीतरी मदत व्हावी म्हणून ते 3 किलो मेगावॅटचा प्रकल्प आपल्या नाथ मंदिरावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून दिला. याचा आदर्श सगळ्या गावांनी आणि सगळ्या मंदिरावर आपण बसवावा आणि इतर गावांनी सुद्धा आपण बघितलं तर व्यवस्थित मंदिरावर सुद्धा आज उदगिरी कारखान्यानं 21 लाख रुपये खर्च करून त्यांचा मोठा प्रकल्प बसवला आहे.
चालू केलेला आहे. 30 किलोवॅटचा.
30 किलो मेगावॅटचा प्रकल्प चालू केला आहे. तोच आपण वारसा धरून इथं आपल्या नाथ मंदिरात सुद्धा आपण चालू केलेला आहे. असंच कुठलं विविध कार्यक्रम असेल, कलरचे कामं केली आपल्या गलाई बांधवांनी. आता मोठे जंगी कुस्त्याचा कार्यक्रम असतो, ते गलाई बांधव सर्व मिळून पार पाडतात. असं सर्व कार्यक्रम सर्व ग्रामस्थांनी मिळून पार पाडून यात्रेचे असेल, गावाचे असेल, सगळ्याचे उत्साह वाढवावा एवढी नम्र विनंती थांबतो. जय हिंद.
मी यशवंत चव्हाण, वासुंबे गावचा नागरिक आणि ग्रामपंचायतचे उपसरपंच. आज आपल्या गावामध्ये नाथ मंदिराच्या नाथाच्या कृपेने नाथ मंदिरावरती थोर देणगीदार, आपल्या गावचे थोर देणगीदार दिलीप शिवाजी पवार आणि प्रवीण शिवाजी पवार यांनी सौर ऊर्जा जे सोलार म्हणतात ते 3 किलोवॉटचं त्यांनी आज गावासाठी, गावच्या मंदिरांना.
लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा, लाईटची बिलं कमी व्हावीत, ह्या थोर मनानं आणि मोठ्या मनानं त्यांनी गावासाठी मला वाटतं 2.5 लाख रुपयाच्या आसपास काहीतरी खर्च असणारी 2,51,000 आज दोघांनी मोठ्या मनानं आणि मोठ्या दिलानं गावासाठी हे लोकार्पण केले. त्याचा उद्घाटन सोहळा एक थोड्याच वेळामध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर येतील आणि तो कार्यक्रम पार पडेल. त्या दोघांना मी मनापासून अतिशय धन्यवाद देतो. जसे ह्यांना एक गावाच्या दृष्टीने गावाला काहीतरी करावं या भावनेने आज त्यांनी एक मोठं मन केलं, हे अशीच भावना प्रत्येकानं गावातल्या भले ज्याच्या त्याच्या परीनं गावासाठी काहीतरी करावं, त्या गावाला आपण काहीतरी देणं लागतोय. आपण परराज्यात जाऊन आज इथून परराज्यात जाऊन आपण 2 रुपये कमवतो, त्यावेळेला गावासाठी सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेनं गावासाठी प्रत्येकानं चांगलं कार्य करावं. देणगी रूपानं असो, मंदिराच्या अनेक डागडुजीच्या कामासाठी आता लोकांनी रंगाची कामं केली, इतर सर्व कार्यक्रम उपक्रम पार पडते. तर या यात्रेनिमित्त आज ह्या दोघांनी का अतिशय चांगले योगदान दिलेलं आहे, ते असंच सर्वांनी द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो. नागचरणी नमस्कार.